तुम्ही आत्ताची बाहेर माझ्यासोबत आता भांडण केलं, आला घरी माझ्या माझ्यासोबत भांडण केलं, मला खूप वाईट वाटलं. कारण की तुम्ही मला मारता हाणता हे मला काय वाटत नाही, कारण की मन आहे ना, मारलेले वन बुजते पण बोललेले मनावर कोरले जातात. मी तुम्हाला सांगू का, मला अशी अजिबात असं आवडत नाही की तुमची लायकी काढावं, तुम्हाला बोलावं, हे करावं, पण तुम्ही मला भाग पाडता असं बोलायला. मला माझ्या म्हणजे तुम्हाला माहिती का, मला तुम्ही असं बोलल्यावर किती वाईट वाटतं, डोळ्यातनं पाणी येतं की मी माझ्या नवऱ्याला असं बोलते की ज्या ज्या व्यक्तीवर आपण एवढं मनापासून जीव लावलेला आहे, प्रेम केलेलं आहे, त्या व्यक्तीसाठी आपण आपल्या तोंडातनं असे शब्द काढताय. मी पहिलं बोलत नव्हते हो तुम्हाला असं, मला इच्छा पण होत नाही आता, पण मला वाटतं मी बोलले ना असं वाटतं की मी का बोलले असं, मला लय वाईट वाटतं, रडू येतं. म्हणून मी, तुम्ही पण सगळे video बघता की मी बोलते, त्यांची लायकी काढते, तुम्ही म्हणत असाल की कसली बायको आहे, आपल्या नवऱ्याची लायकी काढते, मस्ती काढते, पण मला त्यांनी असं बोलायला भाग पाडतं की मला एखादी गोष्ट, मी त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकते की त्यांनी मला काय म्हणलं तर मी ती नाही म्हणजे नाही करणार असं माझं फिक्स असते. मग मला समोरच्या माणसानं किती पण हे करू दे, मी नाहीच म्हणलं तर नाहीच ऐकत. मग माझी पण अशी अपेक्षा असते, मी तुम्हाला सगळ्या गोष्टीला सपोर्ट करते, कशाला काय म्हणत नाही. तुम्ही गाणी काढता, ही करता, मी तुम्हाला एका शब्दानं दुखवत नाही की तुम्ही असं करू नका, ही करू नका. फक्त माझ्या पण काय अपेक्षा असते, इच्छा असते की मला नाही आवडत. हां, तुम्ही म्हणसाल की एखाद्या पिक्चरमध्ये काम आलं, ही आलं, तेव्हाची गोष्ट वेगळी, पण आता आम्ही सोशल मीडियावर काम करतोय. मला नाही आवडत एक, एक मुलगी त्यांच्याच क्लोज आलेली, ती बहिणीच्या नात्यानं असं हे त्याने मला म्हणतात, मी माझे सोशल मीडियावरचे जेवढे मुली म्हणजे माझे मी video काढतोय, बोलतो, ती सगळ्यांना मी बहिणी मानले असं नाही, पण बहीण असो अगर ही असं मला नाही आवडत क्लोज आलेलं कोण video काढतं. तुम्ही मला परत सांगता की मी तिला बहीण बहिणीच्या नात्यानं बोलतो, ही बोलतो, मी तिला video काढलं तरी मी माझ्या मनात काय विचार आणत नाही, तुम्ही मान्य आणत नाही हे नाही, पण मला खरंच आवडत नाही तुमच्या क्लोज कोणी आलेलं. म्हणून मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करते तर तुम्ही माझी लायकी काढता, मला नाही तसलं बोलता. मग मी विचार करते की किती वर सहन करायचं. तुम्हाला काय वाटतं की हा बाबा हिने सगळं सहन करते बोललेलं, आपण ही लायकी काढतो, काय पण बोलतो, दलिंदर बोलतो, ही बोलतो. दलिंदर ह्या शब्दाचा अर्थ तर तुम्हाला माहिती आहे. दलिंदर कुणाला म्हणते? जिच्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी पैसा ठरत नाही, घरात काहीच म्हणजे होत नाही, त्या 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 दल दलिंद्र्याचा शब्दाचा अर्थ होतो की घरात पैसा न येणे, ही करणं, दरिद्री लागणे. माझ्यामुळे तुम्हाला दरिद्री लागली का? घरात पैसा येत नाही का काय नाही का घरात आण्यापाण्याची कमी आहे? तुम्ही सारखं मला दलिंदर बोलता, पण तुम्हाला माहिती का मला असं बोलू वाटत नाही तुम्हाला, पण तुम्ही लिमिट क्रॉस करायला लागला. मला मला माणसासारखं बोलता की तुझी लायकी नसताना मी तुझ्यासोबत लग्न केलं. लायकी नसताना म्हणजे मी काय तुमच्या मागं लागलेले का माझ्यासोबत लग्न करा? नव्हते ना मागं लागले, मग का माणसात मला हे सहन होईना, म्हणून मला माझ्या ठिकाणी तुम्हाला आणून बघायचं होतं. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं भांडण मिटल्यावर की तुम्ही मला काय बोलायचं ते घरात बोलत जाऊ, मी सहन करेल, पण मला माणसात बोलत जाऊ नका. कारण की तुम्ही जर मला माणसात बोलला तर बाहेरचे बाहेरचे पण मला बोलायला बसलेत ना.
ज्या घरात नवरा बायकोची किंमत करत नसेल ना, त्या घरात त्या बाईची किंमत कोणच करत नसतं. कारण की नवराच असं बाहेर चार चौकात बोलत असेल तर त्या बाईला मा-, बाहेरची माणसं पण बाहेर नावं ठेवतात की हिच्यामुळं भांडण होत असतील, हिच्या, हिच्यातच काय तर कमी असेल म्हणून नवरा तिला असं बोलतो, ही करतो. मी तुम्हाला एका शब्दात दुखवते का? मग मी विचार केला की ह्या माणसाला जसं तो माणूस आपल्याला बोलतोय तसं बोललं तर काय होईल, म्हणून मी तुम्हाला बोलते. माझी मला असं माझ्या मनात पण येत नाही की तुम्हाला बोलावं, हे करावं. मी तुमचं सगळं बोलणं ऐकते, सहन करते, रागाच्या तावात ही करते. मी करून बघितलं, तुम्हाला सांगून बघितलं की मला असं बोलत जाऊ नका, हे करत जाऊ नका, लहान लेकरं असतात, घरात माणसं असतात, असं तुम्ही ऐकलं नाही. म्हणून मला तुम्ही हे बोलायला भाग पाडलं की तुम्ही माझी लायकी काढली, मी पण काढते. आणि डिवोर्सचा खरं तर विषय मी काढणार नव्हते, पण त्या दिवशी मला एवढं वाईट वाटलं ना, तुम्ही बाहेर दारात उभं राहून मला नाही तसलं बोलला, म्हणून मी तुम्हाला बोलले की मला डिवोर्स पाहिजे, मला नाही राहायचं. कारण मला वाटलं की आपली बायको आपल्याला डिवोर्स द्यायचं म्हणते, काय झालं एवढं, तिला कुठल्या शब्दाचं आपल्याला वाईट वाटलं असं विचाराल तुम्ही. पण तुम्हाला, तुम्ही मला असं विचारण्याच्या ऐवजी काय म्हणला, तुला डिवोर्स पाहिजे तर डिवोर्स घे, पण लेकरांना मान. तुम्ही लेकरांना म्हणता ना, मी ले-, तुम्हाला माहिती का जी हाल तुमचे झालेत ना तुमच्या आईवडिलांनी डिवोर्स घेतल्यावर, ती हाल आपल्या लेकरांची होती. मी फक्त तुम्हाला असं सहज बोलायला गेलते की आपला नवरा आपल्याला म्हणाल की माझ्याकडनं एवढं काय चुकलं की तुम्हाला असा निर्णय घेतला, पण तुम्ही पण नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय, तू खरंच तुमच्या मनात दुसरी कोण आहे का की मला तुम्ही डिवोर्स द्यायला तयार झाला? मग आपल्या बायकोला एखादी गोष्ट पटत नाही, आवडत नाही तर नाही करावी ना. तुम्हाला माझ्याबरोबर लाईफ घालवायची नाही का पूर्ण? असं वाटतं मला की तुम्ही डिवोर्स द्यायला म्हणलं, तुम्ही काल जेवला नाही, मी तुम्ही नाही जेवलं, मी पण नाही जेवले. तुम्हाला वाटलं असेल मी जेवले, पण मी पण नाही जेवले. तुम्हाला उपाशी ठेवून जेव जेवल का मी? तुम्ही त्या दिवशी video शूट करताना जेवला नाही, मी पण नाही जेवले. पण तुम्हाला असं वाटलं की तुम्ही म्हणचाल की उठ, तू पण नाही जेवली, मी पण नाही जेवली, आपण दोघं जेवण करूया. तुम्ही नाही बोलला त्या दिवशी पण तुम्ही रागानं झोपून गेला. मग माझ्या मनाला काय वाटलं असेल की आपल्या नवऱ्याला खरंच आपली किंमत नाही, आपण ज्या नवऱ्यासाठी सगळ्यांच्या विरोधात गेलो. तुम्हाला माहिती लग्नाच्या आधी मला किती त्रास झाला होता, किती घरच्यांनी बोलले होते, तरी तुमच्याबद्दल सांगितलं होतं. मी म्हणलं मला ही सगळं माहिती तुम्ही सांगू नका म्हणलं, मला सगळं माहिती, मला त्यांनी आधीच सांगितलं. आणि सांगायच्या आधी त्यांना माहिती की आपल्या घरात मामाची मुलगी हिला माझ्याबद्दल सगळं माहिती, तरी त्यांनी एकदा मला सांगून क्लिअर केलं होतं सगळं. मला तीच ती सांगत होते, मला काय वाटत नव्हतं, कारण की आपल्याला माहिती आहे का सांगावं, पण एखादी गोष्ट न माहीत होता न सांगता कळली तर वाईट वाटतं. मग मला ही वाईट वाटलं की तुम्ही मला असं बोलता, तुम्ही बाहेर माणसात मन म्हणत म्हणत असाल की माझी बायको ही आहे, पण माझ्यासमोर माझं कौतुक कधी करता का? म्हणता का की माझी बायको अशी आहे, माझी बायको तशी? तुम्ही माणसात लाख म्हणत असाल की माझी बायको माझ्यावर कधी संशय घेत नाही कोणी. आज मी घेतच नाही संशय, मी तुम्हाला म्हणत नाही मी संशय घेत. तुम्हा जर मी तुमच्यावर संशय घेत असले असते ना, संशय घेत असले असते तर मी तुम्हाला video काढू दिले नसते, कुणाला बोलू दिलं नसतं, तुमचा मोबाईल सारखा चेक केला असता, तुम्ही काय करताय काय नाही सारखं फोन करून चेक केलं असतं. ह्याला संशय म्हणते तो. बायको आपल्याला एखादी आवडणं आणि संशय यात लय फरक आहे. तुम्ही काय म्हणता तुला आवडत नाही म्हणजे तू संशय घेते. अहो संशय घेत असले असते तर मी तुम्हाला video काढू दिले नसते, काय करू दिलं नसतं, सारखा तुमचा मोबाईल चेक करत बसले असते, तुम्ही कुणाला बोलताय कुणाला नाही सगळं करत बसले असते. पण मी असं करत नाही, मला खरंच तुमच्यावर विश्वास आहे. मी ह्याच्या आधी पण सांगितले, पण मला एखादी गोष्ट नाही आवडत तर नाही आवडत. तुम्ही हजार वेळा म्हणता की आवडणं आवडत नाही ह्याचा अर्थ संशय. संशय घेणं खूप फरक आहे. तुम्हीच सांगा संशय घेणं आणि आवडणं यात किती फरक आहे. तुम्ही फक्त मला असं बोलता तुझी लायकी नाही, परत तुझ्याशी लग्न करायचं, मी काय तुम्हाला मागं लागले नव्हते ना लग्न कर म्हणून. मी सगळ्यांना तुम्हाला माहिती, मी सगळ्यांच्या विरोधात गेले लग्न करण्यासाठी. तुम्ही म्हणता आता काय डिवोर्स घ्यायचं तर आईला बोलू का? बोलू मी आईला? मी जेव्हा लग्न करायचं होतं तेव्हा मी त्यांचं ऐकलं नाही, आणि डिवोर्स घेताना त्यांचं ऐकल का की नाही घेईल नाही. तुम्हाला वाटतं की मी आईला बोलवल्यावर गप्प बसल, ह्याला बोलवल्यावर गप्प बसल. मी भांडण करताना कुणाला बोलवत नाही ना की या इकडे भांडण मिळ बा ही कसं बोलते ह्यांनी कसं बोलते असं बोलत नाही ना. मग तुम्ही तुमच्या आईला बोलवून आणता की बघ ही मला कसं बोलते. मी आपल्या दोघांचं चालू असतं ना, मी तिसऱ्यांना मध्ये घेते का? तुम्ही घेता तिसऱ्याला मध्ये. आणि तिसऱ्याच्या तुम्हाला सांगू का, तिसरं कोण का मध्ये असं ना बोला. एक जर तुमच्याकडनं बोललं तर ती माझ्याच नजरेत वाईट होणार, आणि माझ्याकडनं बोललं का तुझ्या तुमच्या नजरेत वाईट होणार. आणि समजा आपलं भांडण म्हणलं तर आपण दोघं एक होतो, पण ती कुणाच्या तर नजरेत वाईट झालेलं असतं ना माणूस. त्यामुळे नवरा बायकोच्या भांडणात तिसऱ्याने कुणी मध्ये पडू नयेच, आणि तुम्ही मध्ये घेत पण जाऊ नका, कारण की आता तुमच्यासारखं बोलले तर मला वाईट वाटणार, माझ्या नजरेत वाईट वाटणं होणार, आणि तुमच्याबद्दल तुमच्याकडं तुमच्या माझ्याकडनं बोलली तर तुमच्या नजरेत वाईट वाटणार की माझी आई असून मला असं करते. त्यापेक्षा कोणाला घेत जाऊ नका. आणि मला खरंच असं वाटलं नव्हतं की तुम्ही म्हणसाल की ही कर. मी मी रागाच्या तावात म्हणले, कारण की तुम्ही म्हणता ना मला तुझी गरज नाही, मग मी पण म्हणलं मी पण म्हणून बघावं की ह्या माणसाला माझी गरज आहे का नाही. मी म्हणून म्हणलं की मला पण तुमची गरज नाही, कारण की तुम्ही मला भाग पडता असं बोलायला. मला नाही असं बोलायचं, माझ्या मनी धिनी पण येत नाही असं बोलावं. पण तुम्ही ही जी आठ गेल्या महिन्याभरात दोन महिन्याभरात माझ्यासोबत जी वागताय, माझ्यासोबत जी बोलताय, मला घालून म्हणजे नाही तसलं मनाला लागायसारखं बोलताय, तुम्हाला माहिती का तुमचं बोलणं माझ्या थेट मनाला लागतं आणि त्यातले शब्द ना शब्द कोरले गेले. तुम्हाला वाटत असेल की हिला बोललंय जाऊ दे काय वाटत नसेल, तर खरं मला लय वाईट वाटतं तुम्ही असं बोलता, ती माझ्या मनाला लागतं, मी एकटी रडत बसते.
काय वाईट वाटतं तुला? मी काय बोलू तुला? हा काय बोलू मग?
बसा बरं तुम्ही,
काय करायला लागली तुझी? होय, काय करायला लागली तू? काय नाटकं चालली तुझी?
तुम्हाला काय करायचं? मी काय का काढायला
तुम्हाला काय करायचं म्हणजे?
माणूस असा माणसं धरा बोला मग तुम्ही.
मी बाहेर गेल्यावर असं नाटक कसं द्यायचं तुझी? मग काय बोला मग? तू कशाला काढलं मला विचारला तू?
माझी मर्जी, माझी मर्जी, माझा मोबाईल तुम्ही video काढ, तुम्ही हात खाली करा.
हा काय तुझी मर्जी? तुझं मार खाऊन तुला मी गोडी सांगतोय, हात खाली कर.